आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते खालापूर तालुक्यातील विविध रस्त्याचे भूमिपूजन. नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण. खालापूर तालुक्यातील गेली कित्येक वर्षे प्रलंबित असलेल्या अनेक रस्त्यांचे अखेर कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकाराने भूमिपूजन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील माट ते माट ठाकूरवाडी रस्ता, आपटी झाडणी रस्ता, उजलोली रस्ता, दुरशेत कातकरवाडी बोरमाळ रस्ता, शिरवली तळाशी ढेबेवाडी रस्ता इत्यादी कधीही न झालेल्या रस्त्यांचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. पार पडण्यात आलेल्या भूमिपूजन सोहळ्यात शिवसेना पक्षाचे भाई शिंदे, रोहित विचारे, संदेश पाटील, विनोद साबळे यांसह अनेक मान्यवर व पदाधिकारी तसेच शिवसेना पक्षाचे युवा नेते उपस्थित होते. घेण्यात आलेल्या कार्यक्रमात कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी बोलताना कर्जत खालापूर तालुक्यात टप्पा दोन सुरू असून सत्तावीस कोटींच्या कामांची सुरुवात खालापूर तालुक्यातून करत आहोत, याबाबतच्या भावना व्यक्त केल्या.
की आदिवासी समाज जवळजवळ उजलोळीपासून ठाकूरवाडीपर्यंत साडेचार किलोमीटरचं अंतर आणि तो रस्ता गेली कित्येक वर्ष प्रलंबित होता. या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर या रस्त्यासाठी योगदान सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी देखील सहकार्य केलेलं आहे आणि आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात. मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की मागच्या पाच वर्षापूर्वी तुम्ही या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला निवडून दिलं आणि सातत्याने या संपूर्ण मतदारसंघातील असणारे अनेक विकास कामं गेली कित्येक वर्षानुवर्ष प्रलंबित होती, त्या कामांना आपण गती देण्याचं काम मागच्या पाच वर्षापासून सुरू केलं आणि विधानसभेच्या अगोदरच आपण या रस्त्याची मंजुरी आम्ही सगळ्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी घेतली. सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं जवळजवळ संपूर्ण खालापूर तालुक्यातील जे आज भूमिपूजन होत आहे, या भूमिपूजनाला जवळ लागणारा जो निधी आपण ज्या ज्या ठिकाणी आपण करत आहोत, आज सकाळपासून माडप ते ठाकूरवाडी असेल, त्यानंतर झाडाणी ते आपटी असेल, त्यानंतर आता उजळोली ते ठाकूरवाडी असेल आणि बोरेमालचा असणारा रस्ता, या साऱ्या रस्त्यांसाठी सत्तावीस कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून आपण मंजूर करून घेतलेला आहे.
खऱ्या अर्थाने हा आमच्या सर्व ग्रामस्थांसाठी ऐतिहासिक क्षण आहे. ना भूतो ना भविष्य, जी गोष्ट शक्य नव्हती ती गोष्ट सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी साध्य झालेली आहे. आणि आज या ठिकाणी करंबेळी असेल, करंबेळी ठाकूरवाडी, खडे धनगरवाडा या ठिकाणी त- तब्बल तीन कोटी पन्नास लाखाचा निधी सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी या ठिकाणी मंजूर करून आमच्या सर्व ग्रामस्थांना त्या ठिकाणी एक दिवाळीची भेट या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. तसेच या रस्त्याकरता अनेक लोकांनी त्या ठिकाणी योगदान दिलेले आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते असलेले आमचे संतोषदादा ठाकूर असतील, त्याच पद्धतीमध्ये आमचे धाऊदादा असतील, नारायणदादा असतील आणि सर्व संपूर्ण आमचे ग्रामस्थ म्हणजे ग्रामपंचायत असेल, सरपंच, उपसरपंच या सर्वांच्या वतीने फॉरेस्टची परवानगी असेल, इतर बाबी ज्या होत्या टेक्निकल गोष्टी त्या सुद्धा क्लिअर करून आमदार साहेबांच्या माध्यमातून या रस्त्याला साडेतीन कोटी इतका निधी आम्ही त्या ठिकाणी मंजूर करून आणला आणि त्या कामाची वर्क ऑर्डर देखील झालेली आहे. भविष्य काळामध्ये देखील आता आमदार साहेबांनी आता ह्या ठिकाणी शब्द दिला आहे की ह्या हे काम तात्काळ चालू करून त्या कामाचं लोकार्पण सोहळा देखील लवकरात लवकर आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि आमदार साहेब स्व- स्वतः या रस्त्याची पाहणी करून हा रस्ता क- क- कशा गुणवत्तेचा होणार आहे ही सुद्धा देखील देखील दखल आमदार साहेब त्या ठिकाणी घेणार आहेत.